नमस्कार, महाराष्ट्र माझाच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक बारा मधील शिवसेनेचे उमेदवार राजेश मोरे यांच्याशी आज आपण विशेष संवाद साधणार आहोत. त्यांनी घेतलेली प्रचारातील आघाडी व आगामी पाच वर्षासाठी त्यांचं प्रभागासाठी असलेलं विजन या विशेष मुलाखतीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, नेमकं काय कारण आहे, प्रभागाचा विकास कसा करणार आहे, थोडक्यात काय सांगाल?
मला सांगतो की राजकारणामध्ये गेल्या म्हणजे पंचवीस तीस वर्षापासून आम्ही कार्यरत आहे. संधी मिळाली नाही स्वतःसाठी, पण आरक्षणामुळे दोन हजार बाराला माझी पत्नी रुचिता राजेश मोरे ही नगरसेविका झाली, Thane महापालिकेत गेली. दोन हजार सतराला पुन्हा लोकांनी आमच्या सगळ्यांवर भरोसा ठेवला आणि तिला नगरसेवक केलं. हे करताना हा दहा वर्षाचा नगरसेवकाचा काळ असला तरी ह्या वेळेस काम करताना लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या, लोकांची जवळीक कशी करता करता येईल ह्याचा प्रयत्न केला. म्हणून दोन हजार त्या सतरा ते बावीस, बावीसच्या नंतरच्या चार वर्ष प्रशासकीय काळ जो होता त्यामध्ये मी स्वतः उभयताने म्हणजे मी आणि तुझ्या दोघांनी आम्ही ह्या प्रभागासाठी खूप काम केले. म्हणून संघटनेनं शिंदे साहेबांनी आमच्यावर माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला दोन ह्या बारा प्रभागातून ड ड भागातून ओपन पुरुष मधनं उमेदवारी दिलेली आहे. मी साहेबांनी दिलेला विश्वास नक्की सार्थ ठरवेल आणि एक चांगल्या पद्धतीनं ह्या भागातनं लीड घेऊन विजयी होण्याचा प्रयत्न.
सर, आपल्या प्रभागात समाजकारण व राजकारण असा दुहेरी संगम या प्रभागात पाहायला मिळतो. विशेष करून कोविड काळात या आपल्या प्रभाग क्रमांक बारा मध्ये आपण विविध समाज उपयोगी कार्यक्रम केले आहेत, उपक्रम राबवले आहेत, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आमचा आम्ही ज्या पक्षात आहोत त्या पक्षाचं ब्रीदवाक्यच आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. कोविड हा जो काळ होता हा खूप संकटाचा काळ होता. लोकांना मनात खूप भीतीचं वातावरण होतं. अशा त्यावेळेस त्यांना धीर देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं, त्यांना दवाखान्यात गरज लागली तर बेड उपलब्ध करून देणं, इंजेक्शन उपलब्ध करून देणं, लस देणं हे आमचं कर्तव्य होतं. आम्ही ह्यात वेगळं काहीच केलं नाही. हे कर्तव्य आम्ही पार पाडलं. कोविडमध्ये मला तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगायला लागली की आम्ही जेव्हा बऱ्याच तज्ज्ञांशी बोलत होतो की हा एवढा काळ आहे, माणसं बाहेर पडत नाही, आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं ह्याच्याशी लढलं पाहिजे, हे करत असताना आम्ही प्रभागातल्या तज्ज्ञांशी बोललो. मला आठवतंय आम्ही म्हेत्रे साहेबांशी बोललो, आम्ही चांगल्या पराग जोगळेकर नावा यांच्या शेफशी बोललो. आम्ही त्यांच्याशी बोलून आम्ही फोटोग्राफरशी बोललो, आम्ही अनेक वेगवेगळ्या तज्ज्ञांशी बोललो आणि त्यां जेव्हा माणसं बाहेर येत नव्हती तर ते काय करणार ह्या ह्याच्यातनं आम्ही अनेक ऑनलाईन क्लासेस सुरू सुरू केले आणि त्याला एवढा उदंड प्रतिसाद लाभला की जवळजवळ नाही म्हटलं ते एकेका बॅचला तीनशे तीनशे चारशे चारशे महिला असायच्या आणि हा ओव्हरफ्लो क्लासेस चालत होते. त्या कोविडच्या वेळेस काही दुसरी साधनं नव्हती, त्यावेळेस त्यांच्यासाठी काही करणं, मुलांसाठी काही करणं, विद्यार्थ्यांसाठी काही करणं हे मी माझं कर्तव्य होतं आणि ते मी पार पडलं. लोकांची सेवा करणं हे एक नगरसेवक म्हणून माझं कर्तव्यच आहे.
आपल्या माध्यमातून शेतकरी बाजारपेठ हा विशेष उपक्रम पूर्ण प्रभागात राबवला जातो. खास करून ठाण्यामध्ये याची चर्चा देखील आहे. हा शेतकरी बाजारपेठ हा नेमका उपक्रम काय आहे याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
शेतकरी बाजार ही एक चळवळ आहे. ही चळवळ आहे माझ्या बळीराजाला डायरेक्ट आमच्या ग्राहकांपर्यंत माल आणता आला पाहिजे. त्याला तो माल चांगला माल आमच्या इथल्या लोकांना भेटेल आणि स्वस्त आणि चांगला फळं, भाज्या, फळभाज्या ह्या सगळ्या स्वस्त आणि चांगल्या पद्धतीनं उपलब्ध होतील. ही चळवळ बळीराजाचा फायदा करण्यासाठी आहे.
सर, आपल्या या प्रभागात महिला सक्षमीकरण करण्यासाठी महिलांसाठी विशेष उपक्रम राबवले जातात. शिवसेनेच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून अबोली रिक्षा हा विशेष उपक्रम ठाण्यामध्ये तसेच आपल्या प्रभागात गाजला, याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
महिला सक्षमीकरण ही एक विचार नाही, एक चळवळ आहे आणि ही चळवळ आम्ही दोन हजार मला वाटतं एकोणीसला कोविड आला त्यावेळेपासून आत्तापर्यंत अविरतपणे चालू क केलेली आहे. ही चळवळ अशी सुरुवात झाली की महिलांना काहीतरी आपल्याला त्यांना शिकवायला पाहिजे, काय केलं पाहिजे, अशा सगळ्यांच्या आमच्या ग्रुपमध्ये बसलो असताना चळवळीच्या माध्यमातून हा विचार पुढे आला. दोन हजार एकोणीसला कोविडच्या नंतर आम्हाला एक जाणीव झाली की कोविडनी आम्हाला शिकवून दिलं की आपल्याला अनेक व्यवसाय करता आले पाहिजेत, वेगवेगळे व्यवसायही करता आले पाहिजेत. नवरा बायको दोघं असतील तर त्यांनी घर चालवताना स्वतःही पुढे आले पाहिजेत. मी जेव्हा आम्ही महिलांना सांगितलं त्यासाठी महिलांच्या रिक्षाचं प्रशिक्षण चालू केलं. त्यांना लर्निंग लायसन काढून देणं, त्यांना ट्रेनिंग देणं, पक्कं लायसन देणं, बॅच काढून देणं आणि नंतर परमिट काढून त्यांना रिक्षा रस्त्यावर उतरून देण्यास मदत करणं, लोन करून देणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. तेव्हा लक्षात आलं की जर अबोली रिक्षा केली तर फक्त महिलांना चालवता येते. मग आम्ही त्यात थोडंसं हे केलं, आम्ही ब्लॅक कलरच्या रिक्षा ज्या पुरुष चालवतात त्याच रिक्षा महिलांसाठी प्रेफर केल्या. त्यातून त्या घरातल्या महिला आणि पुरुष ह्या दोघंही रिक्षा चालवतात आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. एक आतापर्यंत जवळजवळ दोनशे ते अडीचशे महिलांना आम्ही ह्या रिक्षा काढून दिलेल्या आहे आणि त्यातून त्यांचं कुटुंब ते चालवत आहेत. ह्याच्यासारखं समाधान नाही. त्या बऱ्याच वेळा मला येऊन भेटतात. तुम्ही मला बघितलं असेल ठाण्यात फिरताना अनेक वेळा रिक्षांच्या मागे नाव असत, ते चालवत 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 असतात, जेंट्स चालवत असतात, लेडीज चालवत असतात, पण त्यांचं कुटुंब चालत चालवतं आणि त्यांना ते मला भेटल्यावर, त्यांना आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा ते समाधानानं जे बघत असतात, ते समाधानाने बोलतात, त्याचा आनंद खूप मोठा आहे. तर दिवाळी बाजार ही महिलांना व्यावसायिक बनवण्याचा एक एक वेगळी चळवळ म्हणाले तरी हरकत नाही. मला आठवतं की दोन एक बारा तेरा वर्षापासून आम्ही ती सुरुवात केली की महिलांना दिवाळीचे फराळ चांगले बनवतात, त्यांनी काहीतरी त्यांना व्यासपीठ उपलब्ध झालं पाहिजे. एक चार पाच जणांनी सुरुवात केली आणि आता आम्हाला मला बघितलं असेल की दिवाळी बाजारमध्ये जवळजवळ तीस बत्तीस महिला त्यांचे स्टॉल लावतात. दिवाळीला ज्या पद्धतीने घरी फराळ बनवतात तसा फराळ बनवून लोकांसाठी ते हे करतात आणि लोकंसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडनं खरेदी करत असतात. गरजू महिलांनी तयार करून हा फराळ ह्या परिसरातल्या लोकांना मोठ्या प्रमाणात ते विक्रीसाठी उपलब्ध होतो आणि त्यातून त्या सगळ्या महिलांचा रोजगार मिळतो. हा एक भाग झाला. पण ह्यातून महिलांना व्यावसायिक होण्यासाठी त्यांनी स्वतःचे उद्योग केले पाहिजेत, ह्यासाठी आम्ही पुढाकार घेतो. उद्योग म्हणजे महिला स्वयंरोजगारासाठी खूप मोठा विषय आम्ही करत असतो. जसं दिवाळी बाजार आहे, त्याच्याचबरोबर आम्ही three wheeler tempo, Ola, Uber ह्याचंही लो लोन काढून देऊन स्वस्त कर्ज उपलब्ध करून लोक स्वतःचा व्यवसाय कसा करतील ह्याकडे आम्ही स्वयंरोजगाराच्या माध्यमातून कटाक्षानं लक्ष दिलेले आहे. आता स्वतःच्या मा ह्याच्यातनं कर्ज काढून सगळ्यात स्वनिधी असो वेगवेगळ्या पद्धतीनं ते व्यावसायिक होतील हा आमचा प्रयत्न नेहमीच असेल. ज्यांनी त्यांचं घर चालेल असा प्रयत्न आम्ही करतच राहणार.
नक्कीच सर. आपला प्रभाग हा उत्सवाचा प्रभाग देखील संबोधला जातो, बोलला जातो. आपल्या प्रभागात विविध उपक्रम उत्सवात, सणामध्ये साजरे देखील केले जातात. या उपक्रमामध्ये खास करून किल्ले बनवण्याची स्पर्धा असते. या स्पर्धेबद्दल थोडक्यात काय सांगाल? गड किल्ल्यांचं जतन व्हावं यासाठी आपण ही स्पर्धा राबवता, याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
महाराजांचे आठवावे रूप, महाराजांचे आठवावे प्रताप, हे नुसतं बोलून होणार नाही. तर आम्ही ह्या मुलांना एक किल्ल्याची स्पर्धा घेतो. ती स्पर्धा घेतल्यावरती मुलांना बक्षीस समारंभावर किल्ल्यावर घेऊन जातो.
ही नुसतं किल्ल्यावर बक्षीस समारंभ करणं हा विषय नाही. त्या किल्ल्यावर मुलांना घेऊन जाताना त्यांच्या आमच्याबरोबर एक इतिहासकार असतात, ते ह्या किल्ल्याची माहिती, महाराजांच्या इतिहासाची माहिती, त्याच्या अगोदरचा इतिहास, इतिहासाशी जवळीक करून देण्याचा प्रयत्न आम्हा मुलांना असतो. आताच्या काळात मुलांना किल्ल्यावर घेऊन जाणं आणि पालक घेऊन जाणं हे दुर्मिळ आहे. मुलांना किल्ल्यांची माहिती फक्त पुस्तकातनंच होते. तसं न होता महाराजांच्या इतिहासाशी, महाराजांच्या विचाराशी, महाराजांच्या पराक्रमाशी त्यांची जवळीक व्हावी, त्यांना तिथून त्या किल्ल्यावर जाऊन त्या सगळ्या गोष्टी शिकता याव्यात, ह्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न असतो. त्यांनी ह्यातून काही विचार घेऊन काही न नवीन चांगली पिढी घडेल, जी आपल्या देशाचं नेतृत्व करेल, देशाचं भवितव्य असेल आणि अशा भवितव्याला वेगळा विचार करून काम करण्याची गरज आहे.
सर, विशेष म्हणजे आपल्या प्रभागात आनंदपथ हा देखील उपक्रम आपण राबवता. या उपक्रमाची चर्चा संपूर्ण ठाण्यामध्ये देखील असते. नेमका हा उपक्रम कुणासाठी असतो व नेमका या आनंदपथामध्ये या उपक्रमामध्ये नेमकं काय केलं जातं, काय सांगाल याबद्दल?
आनंदपथ जत्रा आरोग्याची ह्या ह्याच्यामध्येच तुमच्या सगळ्या विषयाला आम्ही जत्रा आरोग्याची म्हटल्यावरती तुम्हाला लक्षात येईल की जत्रा म्हणजे सगळं गोंधळ, गडबड सगळ्या गोष्टी तिथे असतात. बऱ्याच गोष्टी असतात, जिम्नॅस्टिकवाले असतात, व्हॉलीबॉलवाले असतात, टग ऑफ वॉरवाले असतात. एवढे तीस पस्तीस संस्था ते सहभागी होतात. आमच्या भागातल्या सगळ्या मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने माहिती मिळते की कुठले खेळ आहेत, वेगवेगळे खेळ तिथे खेळले जातात, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम तिथे होतात. त्या निमित्तानं सकाळी मुलं लवकर येतात, वेगवेगळ्या क्रीडा प्रकाराशी कशा पद्धतीनं जुळवून घेता येईल त्यांची माहिती होते. आणि हा विषय आहे, तुम्हाला मोबाईल आपण म्हणतो नेहमी की मुलांना मोबाईलपासून दूर ठेवलं पाहिजे. कसं ठेवणार आहात दूर? त्यासाठी त्यांना वेगवेगळ्या विषयाची आवड तयार झाली पाहिजे, वेगवेगळ्या खेळात रमले पाहिजे. त्यासाठी आनंदपथ जत्रा आरोग्याची सगळ्या पालकांनी मुलांना घेऊन येतात, सहभागी होतात, त्यांचं प्रात्यक्षिक दाखवतात आणि इतरांना याची माहिती होते.
सर, आता आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात. नेमका प्रचार कसा सुरू आहे, कशा प्रकारे तुमची पुढील पाच वर्षासाठी स्ट्रॅटेजी असणार आहे, आतापर्यंत केलेले उपक्रम तर तुम्ही सांगितले आहेत, भविष्यात तुम्ही नेमकं काय करणार आहात, काय सांगाल थोडक्यामध्ये?
मला मला सांगायला खरंच खूप आनंद होतो की गेले पंधरा चौदा पंधरा वर्ष प्रभागाचं नेतृत्व करताना ह्या भागातील लोकांनी जो विश्वास ठेवला आहे तो तीळ मात्र सुद्धा कमी झालेला दिसत नाही. आमच्या प्र प्रचारात महिलांची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात असते की विचारून सोय नाही. स्वतःहून स्वतः सगळ्या महिला येतात की आमचा लाडका दादा, दादाचा प्रचार आम्ही करणार. आणि आत्ता सगळीकडे आम्ही जेव्हा जातो तेव्हा दादा म्हणून एवढ्या उत्साहाने स्वागत केलं जातं, सगळ्या ठिकाणी स्वागत. ते स्वागत आणि प्रेम बघून मन भारावून भा भारावून येतं की आम्ही ह्यांच्या कर्जातून कधीच मुक्त होऊ होऊ शकत नाही. ते जे आम्हाला मतदान रूपी दान देणार आहेत त्या दानाची आम्ही कामाच्या माध्यमातून परतफेड म्हणता येणार नाही, पण प्रयत्न करू की आम्ही आमचा प्रभाग अतिशय चांगला करायचा, अतिशय नेटका करायचा, काहीतरी वेगळा विचार करायचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि हा प्रचार आणि सगळा प्रसार हा सगळ्या प्रभागातल्या लोकांनी स्वतःच उमेदवार आहे असा अंगावर घेतलेला आहे आणि स्वतःच उमेदवार म्हणून जेव्हा हा प्रचार करतायत तेव्हा सगळे लोक उत्साहाने बाहेर पडलेले आहेत. त्या प्रत्येकाला वाटते की माझा भाऊ उभा आहे, माझा मुलगा उभा आहे आणि त्याच आत्मीयतेनं त्याच ह्यानं पाच पखाडी प्रभाग क्रमांक बारा मधल्या माझ्या भगिनी, माझ्या आई, माझ्या माता सगळ्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्यांनी हा प्रचार स्वतः हातात घेतलेला आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, निवडणूक जवळ आली आहे, मतदार राजाला महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून काय आव्हान कराल, काय अपील कराल?
मतदार राजाला मी एवढंच आवाहन करेल की आपण कचराळी तलावाचा मी बऱ्यापैकी सुधारणा केलेल्या आहेत, ते काम चालू होत आहे. मखमली तल तलाव आणि सिद्धेश्वर तलाव बाकी आहे, अनेक उद्यानं थोडे थोडे डागडुजी आणि सगळं बाकी आहे. पण ह्या प्रभागात बऱ्याच सगळ्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, बऱ्यापैकी कॉन्क्रीटचे रस्ते आणि खड्डे विरहित रस्ते आपण ह्या प्रभागामध्ये केलेले आहेत. चांगल्या प्रकारची ड्रेनेज लाईन केलेली आहे, जेणेकरून तुमचं स्टॉर्म वॉटर गटरात राहणार नाही. तुम्हाला फक्त पावसाळी पाण्यासाठीच गटराची व्यवस्था असेल. आत्तासुद्धा आम्ही बारकाईने बघून ज्या ज्या ठिकाणी अशा काही गोष्टी आहेत त्या बंद करून ड्रेनेज लाईन कशी चांगली करता येईल यासाठी प्रयत्नशील आहोत. पुढच्या पाच वर्षामध्ये मी माझ्यासमोर एक विजन ठेवलेलं आहे की माझ्या प्रभाग क्रमांक बारामध्ये माझ्या सगळी जी ड्रेनेज लाईन आहे ती drainage line up to date करणार आणि कुठल्याही गटारामध्ये पावसाच्या पाण्याव्यतिरिक्त पाणी राहणार नाही ह्याची मी काळजी घेणार आहे. हा प्रश्न आरोग्याशी निगडीत आहे, त्यामुळे ह्याच्यावरती विशेष लक्ष देणार आहे. जे रस्ते कॉन्क्रिटीकरण व्हायचे बाकी असतील ते कॉन्क्रिटीकरण केले जातील. समूह विकासाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं विकास कसा करता येईल. समूह विकास हा नुसता बिल्डिंगची रिडेव्हलपमेंट नाही, तर त्या भागातलं पूर्ण नियोजित प्लॅनिंग केलेला विकास आहे. तो विकास सुरळीत आणि चांगला कसा होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. ज्या काही ॲम्युनिटी स्पेसेस आहेत त्यातून जागा उपलब्ध होणार आहेत, त्यातून क्रीडा वेगवेगळे क्रीडा प्रकार कशा पद्धतीनं आपल्याला इथे खेळता येतील यासाठी प्रयत्न असणार आहे. जिथे जिथे जागा अवेलेबल असेल त्या माध्यमातून मुलांसाठी मला जे करता येईल ते मी तिथे करणार आहे. ह्या भागातनं मी आता बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. Thane शहराच्या सुद्धा गोष्टीबद्दल बोलता येईल, पण आमच्या आपला आमच्या प्रभागात आत्ताच्या घडीला रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होत आहे. ही रिडेव्हलपमेंट होत असताना, शहरीकरण वाढत असताना माणसांची लोकसंख्याही दुपटीने वाढणार आहे. त्यांना लागणाऱ्या पाणी, त्यांना देण्याची वहन क्षमता, ह्या सगळ्यांवरती विशेष लक्ष दिलं जाईल.
तर हे होते Thane महानगरपालिकेतील शिवसेनेचे प्रभाग क्रमांक बारा मधील उमेदवार राजेश मोरे यांच्यासोबत आपण संवाद साधला. त्यांच्याकडून पुढील पाच वर्षासाठी असणारं प्रभागाचं विजन तसेच त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा त्यांनी या विशेष मुलाखतीच्या माध्यमातून आपण जाणून घेतला, ऐकला व पाहिला. तर अशाच प्रकारे विविध उमेदवारांच्या मुलाखती महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून आपणास पाहायला मिळतील. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र माझा, सर्वात पुढे. धन्यवाद.